अहो, आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे?
सर,
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला, तर आता ते चघळत बसतो ना.
अमित शाह आणि
कोणाची?
सोबत भेट झाली?
हो, झाली ना, 2 मिनिटात ती झाली.
मूड दिसतोय काय? कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत. आज बैठक होणार होती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जाऊ? ते म्हणाले मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललोय.
सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील 2 तारखेपर्यंत.
अमित शाह आणि सीएमची काल भेट.
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं काय?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये, तर त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं 10 वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय. मला तर काही दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय?
लोकप्रतिनिधी.
तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
पण दादा आनंदी दिसत
यांची बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत? तुम्ही आता भेट घेऊन
नाही, त्यांची बॉडी लँग्वेज मला
काल काल
त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसत.
दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटोमध्ये.
कोणाचा?
अजित दादांचा.
आनंद.
त्यांचा आनंद आणि काय ते दुःखाचं हे मला काय समजत नाही.
पण आता उपमुख्यमंत्री आवड
तुम्ही म्हटला होता की शिंदे तुम्हाला वेळ देत नाही, तुम्ही अनेकदा वेळ मागूनही.
पण मी दिलेली नाही. मी आज काय खूप काय बोलायला घाबरतो की काय? नाही, मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितले, ए हे बघ रे, काम करून दे, कागद काय.
आज मग मन की बात झाली का?
आज मनमोकळी चर्चा झाली.
संजय राऊतांचं म्हणणं आहे की दादा उपमुख्यमंत्रीच राहणार, तुम्हाला वाटतं का?
सर, विरोधी पक्षनेता कोण होणार असा सवाल वारंवार विचारला जातोय.
अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केलं होतं, जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचे सूचक ट्विट होतं, सूचक ट्विट होतं.
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला उपमुख्यमंत्री?
अहो, ते काय राहणार आहे मला काय माहिती. ज्याचे 135 आहे त्याचा मुख्यमंत्री होणार आहे, हे लोकशाहीतलं साधं गणित आहे.
नाही, पण मग त्यांची इच्छा.
सर, तुम्ही म्हणत आहात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय, तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला का, किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी?
माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, मोठा लढा उभारणार आहे विरोधक ईव्हीएम बद्दल.
लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लेणार. ही जर लोकशाही पुढचे 100 वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल, तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल. 2019 ते 2024 मध्ये मतं वाढली किती? 5 लाख. किती? 5 लाख. आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती? 46 लाख. किती? म्हणजे 5 वर्षात 5 लाख आणि 4 महिन्यात 46 लाख, 8 पट, 800 पट मतं वाढली. हे कधी शक्य असते का हो? कोणाची मतं कुठनं आली, कुठे गेली, काही कळलं नाही. डिलीटेड, ॲडेड, डिलीटेड, ॲडेड, काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात, त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले, तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता. विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली. हा कट फार आधीपासून शिजला होता. 2019 ते 2024च्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.